beed जिल्हा आणि मराठवाड्याच्या सर्व भागामध्ये मोठी अतिवृष्टी चालू आहे. या पार्श्वभूमीमध्ये मी याच मुद्द्याकडे आपलं लक्ष केंद्रित करतोय की अशाच प्रसंगी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणून जे विमा प्रावधान या ठिकाणी आणलं होतं की जेव्हा पर्यावरणामधले बदल होतील, निसर्गाचा असमतोल होईल, कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी होईल, अशा प्रसंगी शेतकऱ्यांचं जे उभ्या उघड्या आसमानामध्ये पीक असतं त्याला या विम्याचं संरक्षण मिळेल आणि नुकसानीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना विम्याच्या मधून मदत मिळेल. परंतु हा विमा संरक्षण काढण्याचं जर अत्यंत चुकीचं धोरण कुणी घेतलं असेल तर या कॉर्पोरेट धार्जिण्या maharashtraच्या फडणवीस सरकारने आणि केंद्राच्या मोदी आणि अमित शहा सरकारने घेतलेला आहे. आणि परिणामी आता मध्ये जूनमध्ये झालेला जो काही पावसाचा खंड असेल किंवा जुलै ते ऑगस्टमध्ये झालेली जी अतिवृष्टी या बीडमधल्या वेगवेगळ्या मंडळामध्ये कधी एक वेळेस, कधी दोन तर कधी तीन तीन वेळेस अतिवृष्टी झालेली आहे. या प्रसंगी खऱ्या अर्थानं ह्या विम्याची मदत मिळाली असती, परंतु हा विम्याचं स्टिकर जे बदललेले आहेत याच्या विरोधामध्ये सुद्धा किसान सभा सुरुवातीपासून या सरकारला सांगते की ही विमाची योजना जी आहे ही विमा योजना शेतकरी धार्जिणी आणि शेतकरी केंद्रित करा, सरकार आणि कॉर्पोरेट कंपन्या धार्जिणीची नसावी. ही जर मागणी सरकारने लक्षात घेतली असती, जे आज सरकारमधले आमदार आणि सरकारमधले मंत्री त्याची मागणी करतायत, खरं म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळं सगळं चालू आहे. हे जर झालं असतं तर आज तात्काळ आपल्या शेतकऱ्यांना मदत मिळाली असती.